तर आज समरकंदमध्ये आहे दुसरा दिवस, तर बरं जरा काहीतरी एक्सप्लोर करावा. सकाळ धरून मी निघलोच नाही, आता वाजलेत 5. तर इथं बीबी खानीम म्हणून एक मस्जिद आहे ती आणि एक सुयोग बाजार आहे, बरं तो एक्सप्लोर करावा. नाही या इथल्या गल्ल्या गल्ल्याच्या तुम्ही चालत चालले, रेगिस्तान हॉस्टेलवर एक 15 मिनटावरच आहे हा स्पॉट, तर बरं चालतच जावा, कशाला वेस्ट ऑफ मनी करावा. तर हा तैमूर यांच्या म्हणण्यानुसार म्हणजे यांच्या आदेशानुसार हा 1399 ते 1405 ह्या काळात बांधण्यात आला ही मस्जिद. तर आता जाऊन बघूयात आपण तो एक्झॅक्टली मस्जिद कशी दिसते आणि तो शिव बाजार कसा आहे, काय आहे, कसा काय नाही. आज लयच म्हणजे लेट, पहिल्यांदा एवढा कुठे फिरायला आले आणि एवढा लेट निघाले, कारण की ऊन पण एवढा आहे. तर मी बरं 1-2 स्पॉट कवर करायचे, जरा बरं आरामात रिलॅक्समध्ये कवर करावा. आणि इकडं 8-9 वाजलं तरी ऊन मजबूत असते, म्हणून बरं आरामात. मी अजून जेवणच नाही केलं, कारण की कामं करत राहिलो करत राहिलो. तर आता इथं बघू कुठलं हॉटेल भेटतं या काय, असं स्टँडिंग बाय नाश्ता भेटते काय भेटते, असं वास येते मस्त. आता कुठनं येते काय माहिती नाही, कारण की मी इथल्या लोकल घराच्या इथून चालले, तर ऑब्व्हियसली स्मेल येणारच जेवणा विनाचा. तर ही पोरा खेळता नाही बघ, खेळ मारा लवकर, 1 2 3, हां एकदम परफेक्ट. हॅलो. तर आता जाऊ आपण थोड्या वेळातच, 1-2 मिनटात पोचू. तर ही अशी इथली बघा घरं आहेत, म्हणजे आपण प्रॉपर समरकंदमध्ये, तर समरकंदमधले कसे म्हणजे प्रत्येक एरियात कशी सिटीत जशी घरं असतात तशी यांच्या इथली घरं. यो आपण पोचतो बीबी खानीम मस्जिदला. इकडं बाजूलाच आहे ना, हे बघा इकडं, तर तो या झाडांच्या पलीकडं जरा आहे म्हणजे म्युझियम आहे त्यांच्या जुन्या काळातल्या अशा गोष्टी आपण रेगिस्तानमध्ये बघितल्या तशाच इथं पण मला तर वाटतंय बऱ्याच गोष्टी संग्रहालयात करण्यात आल्या असतील. तर 30,000 रुपये, 30,000 सोम इथलं तिकीट आहे. जर तुम्हाला आतमध्ये जाऊन एंट्री बघायची असेल मस्जिदच्या तर तुम्ही एंट्री घेऊ शकता. तर हे बघा असं आहे म्युझियम, जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. तर तिकडं रेगिस्तानमध्ये ऑलरेडी बघितलेलं, तर काय बरं तेच तेच गोष्टी परत जाऊन बघायच्या. तर जरा इकडं जरा यो गार्डन, या इकडं काहीतरी जरा बघा एक खतरनाक अशी एक जरा एक सिटी दिसतंय. सिटी म्हणजे एक पॅलेस वगैरे काही. तर बघू आपण तो जाऊन एक्झॅक्टली समोर कसा दिसतंय. इकडनं रस्ता आहे तो बघूया आपण जाऊन. इथनं अशी एंट्री आहे, तर मला वाटत नाही काय याला तिकीट बिकीट काय द्यायला लागतं ना काय नाही.
ते डोंगरावर बनवले हो ना, इकडं वगैरे रस्ते ना, इकडं जरा वरती थोडासा चढायला लागतं. हे बघा, तिकडे असे डोंगर इंगर आहेत, लय भारी दिसते. असं आपल्या राजस्थानला कसे पॅलेस वगैरे आहेत तशाच गोष्टी आहेत, म्हणजे तशा टाईपचं असं स्ट्रक्चर वाटतंय. तर बघू आपण आतमध्ये जाऊन कसं वाटतंय. लय भारी वाटतंय, एक नंबर. अशी हवा बिवा एकदम असं वाटतं का राजस्थानला आले. हे बघा, जे महल वगैरे असतात तसेच बनवले आहेत स्ट्रक्चर. जी ही मस्जिद बघत आहात त्या या मस्जिदीचं नाव आहे हजरत खिजर मस्जिद म्हणून. एक खिजर एक व्यक्ती होते, महान व्यक्ती, त्यांच्या नावाखाली ही मस्जिद बांधली होती आणि ही मस्जिद 19व्या शतकात बांधली होती आणि बरेच याचे मध्यंतरी रिनोव्हेट करण्यात आले. तुम्ही बघू शकता, असा नवीन स्ट्रक्चर टाईप वाटतंय. तर आपण वरती जाऊन बघू जरा कशी दिसते एक्झॅक्टली मस्जिद. आणि ही बघा, ही आपण मगाशी या मस्जिदजवळ होतो, बीबी खानीम. इकडनं दिसते बीबी खानीम मस्जिद आणि त्याच्यासमोरच ही मस्जिद आहे. तर आपण वरती पण जाऊन बघूयात एक्झॅक्टली कशी कशी दिसते मस्जिद. इकडनं पहिले एंट्री मारल्यानंतर तुम्हाला इथे बघा, एक इथले राष्ट्रपती होते पहिले, उझबेकिस्तानचे जे राष्ट्रपती होते त्यांची इथे समाधी बांधण्यात आली आहे. हे बघा, अशी इथे त्यांची समाधी बांधण्यात आलेली आहे. इकडे आपण जरा पुढे राऊंड मारू. आता इथे नमाज पडत आहेत. इकडनं जरा आपण इकडनं व्ह्यू घेऊ. काय भारी बांधलेलं आहे ना स्ट्रक्चर. जरा इकडे बाहेर आल्यानंतर तुम्ही वरून इथनं सिटीचा पूर्ण असा व्ह्यू घेऊ शकताय. बघा, तशी सगळी लोक व्ह्यू घेत आहेत, तर तुम्ही पण इकडचं सिटीचा येऊन मस्त व्ह्यू घेऊ शकता. तुम्हाला दिसत असेल हे सियोब बाजार, हा जो एवढा दिसतो इकडं, या इकडं गाड्या लागल्या आहेत, इकडं पत्र वगैरे हे दिसतात. हे सियोब बाजार आहे. तर आपल्या बाजारात पण आता थोड्या वेळात जायचं आहे, आपण बघूयात. आता आपण जाऊ सुयोब बाजार. समरकंदचा सुयोब बाजार एक्झॅक्टली कसं दिसतंय ते बघू. इकडनं एंट्री आहे. इथं टायमिंग पण दिला आहे, किती वाजता बंद होतं, किती वाजता चालू होतं. हे बघा टायमिंग 5 ते 19. इकडं स्टार्टिंगला मुरमुऱ्या या त्या खायला आहे. इकडं बाजार. इकडं स्टार्टिंगला कपडे आहेत. पुढं पण जाऊ आपण, बघू काय काय दिसतंय. इकडं जाऊ आपण. इकडं चहाचं शॉप आहे. मला घ्यायचं आहे एक मॅग्नेट, तर मॅग्नेट मला पहिले बघायचं आहे ना. इकडं दारूची दुकानं.
यो बाजारला आलो तर 5000ला एक समोसा, यो चिकन समोसा लय भारी लागतं. दुसरा माझा हा बघा इथं, चला आता खाऊन घेतो. आतमधल्या साईडला आल्यावर हे बघा असे ड्रायफ्रुट्सचे वगैरे दुकान आहेत. जे चणं आणि शेंगदाणं ते पण ॲज अ ड्रायफ्रुट्स म्हणून ठेवले जातात. हे बघा चणे, मग तिकडे मागं दिले शेंगदाणे पण ॲज अ ड्रायफ्रूट. जसं इकडे ताशकेंचं मार्केट होतं तसंच हा पण सेम एक ॲज मार्केट आहे. म्हणजे प्रत्येक एरियात जरा वेगवेगळ्या गोष्टी आहेत. इथे ड्रायफ्रुट्स आहेत, तर बाकीच्या ह्याच्यात तुम्हाला मसाल्याचे पदार्थ दिसतील. तर आपण जरा ह्या साईडला जाऊ, परत रिटर्न जाऊ तर तुम्हाला मसाल्याचे पदार्थ दिसतील, तुम्हाला दाखवतो मी. इकडे तुम्हाला असे मसाल्याचे वगैरे दुकाने भेटतील. लाईनीत जसं झालं तिथे प्रत्येक वेगळे डिपार्टमेंट. इकडे बघा भाजीची दुकाने आहेत. इकडे टमाटी, टमाटी आज म्हणजे असं ॲक्च्युअलमध्ये असं फ्रूटच असते तो, पण लोक आपले भाजी म्हणून ते ओळखले जातात, पण इकडे फ्रूट्स म्हणून खातात. तर इकडे लोणचे आहेत हे बघा. आणि ह्या साईडला आले तर एक डिझायनिंग म्हणजे हँडमेड जे डिश असतात त्यांची पेंटिंग केलेली आहे हे बघा. त्या भारी भारी तर तुम्हाला घरी न्यायला वस्तू वगैरे त्या गोष्टी अशा ठेवलेल्या आहेत. हे मॅग्नेट आहे, तर मॅग्नेट मी जरा बाहेरून घेणार आहे, तिकडं बघितलेलं मस्त होते तर तिकडून घेईन. तर तुम्ही इकडं जरा ह्या बाजूला आलं तर तुम्हाला इकडं ही अशी पालांची दुकानं, हे असलं इकडचं फेमस ब्रेड म्हणजे जेवणासोबत खातात. इकडं नुसती ब्रेडचीच लाईन दिसतं म्हणा. हे बघा इथं ब्रेड आहेत. तर मी लास्ट टाईम हे घालतं, हे लय भारी लागलेलं, पक्क ऑइली दिसतात. आणि यो how much? 5000ला वन वन. तर 5000ला एक हे बरं, संध्याकाळच्या नाश्त्याला घ्यावं बरं. तर ह्यो एक ब्रेड घेतला 5000 रुपयाला एक ब्रेड आहे, तर बरं घेऊन ठेवते. इकडं सगळीकडे तुम्ही बघाल तर नुसतं ब्रेडच ब्रेड आहे. हे बघा नुसतं ब्रेडच ब्रेड, ब्रेडच ब्रेड. इकडं थोडा पुरं आल्यावर हे समोर इकडं माटणा इटणाची दुकान आहे ना. इकडं आल्यावर हे बघा ही कुंड्या बिंड्या आहे, झाडं आहेत मस्त घरातली शोची. आमच्या मम्मीला रास आवडतं ना ही झाडा. हे बघा सगळीकडे यो जरा जा जा छोट्या छोट्या झाडांचा मार्केट, फुलांचा मार्केट, छोट्या छोट्या घरातले शोभा वाढतात त्यांचा. यो आयटम काय पियाचा आहे तो बघू. हां, one.
One.
Yes, how much?
Five.
अच्छा, म्हणजे इथं काय या छोट्या छोट्या गोष्टी अशा 5000ला. Best one, best one यो दे, this one.
One.
हां हां हां.
Yes.
हां हां, कुठचं आहे?
What is color?
This.
यो जातला आता 5000 रुपयाला तर बोलले, 5000.
Where are you from?
India, Mumbai. तर आपण पिऊन बघू यो कसा लागतं. पीच पीच फ्लेवर लागतं, बारा लागतं, ठीक आहे. मला परफ्यूमवाला दिसला, अत्तरवाला. तर बघू इथं अत्तरचं रेट काय आहे आणि कसं काय. एक्सक्यूज मी, कोण आहे इकडं बाबा? तर मला अत्तरचा वास घ्यायचा आहे. तर इथं जसं आपली इथं असतं ना तेच आहे ना रे, एवढं काय असं वाटतं नाही. हां, which one best, you are best perfume?
Best perfume for men, for
Yeah, men, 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 men. बघतं.
Malekova, Antonio Banderas.
Show me.
Banderas.
Smell बघू, स्मेल कशी आहे. ये त्याने दाखवलं.
Чи мужской
For me? Woman. For me.
जसं आपल्याकडे तसंच आहे आणि एवढा काय हे नाही. बघू आता.
The best is
Very good.
जम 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 जम. सर लेमन टाईप वास आहे, असं फ्रुटी.
Nabin. The best.
मस्त आहे. बघू आता यांचा रेट करत आहे.
रफ्ता तोजा करदा, पोक करदा.
यो स्वीटी आहे आणि यो थोडासा असा मस्की टाईप वास आहे. बघू आता यांचा रेट काय. What is the rate? Cost, price, price?
Price 1 gram 15,000.
1 gram 15,000.
Is bottle 2 gram.
This bottle 2 gram.
Yeah.
15,000.
Yeah.
15,000 1 gram.
1 gram.
Okay.
2 gram.
परफ्यूमचा rate काढला फक्त 1 ग्रॅम. एक ग्रॅमचं तो मला 15,000. 15,000 म्हणजे आपले झाले 100. आपलीकडे कसला स्वस्त आहे ना, इथं कसला कॉस्टली आहे परफ्यूम. तर बरं जाऊ दे बरं, दुसरं काहीतरी बघतो आता. इकडच्या साईडला आलो जरा, या साईडला उड्या मारून. तर इकडे बघा, हे यांची लोकल फेमस स्वीट डिश आहे. तर मला डिशचं नाव नाही माहिती, पण जरा यांना विचारतं का या डिशचं नाव काय आहे आणि काय रेट आहे. एक्सक्यूज मी. तर यान काय चणं शेंगदाणं टाकलेले ड्रायफ्रुट्स आहेत. तर यांचं नाव, हां, what is the name?
Sukar, sukar.
सुखर. बघू.
कशी टेस्ट लागते असा मला गोड गोड आहे आणि साखरेच्या पाकापासून बनले आहे. शेंगदाणे आहेत यात, थोडंसं तीळ आहेत, दाताला चिकट. मेरे बघूया ट्राय करून नक्की काय आहे. मेरे व्हाईट व्हाईट काय यांचा इथला शुकर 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 बोलतो ना याला इथं, पण मस्त लागतंय. मी असं गोड नाही खात, मग मला ट्राय करावं नक्की काय आहे काय नाही. तर मागाशी एक मॅग्नेट घेतला मी, मला तो मॅग्नेट पडला. कुठे आहे माझा मॅग्नेट? मग दाखवलं राहिला. 130 रुपये म्हणजे 20,000 सोमला घेतला मी. थोडासा स्वीट घेतला ना खायला, मी असं स्वीट खात नाही. इथं आलो ना इथले थोडीशी एक स्वीट टेस्ट नाही केली, याला आठ आहे. तरी मी बऱ्याच ठिकाणी स्वीटचा कंट्रोल करतो आहे, पण इथं मी ट्राय केला कारण की बऱ्याच ठिकाणी मला इथं स्वीट समोर होता म्हणून मी खाला. तर थोडीशी शॉपिंग वगैरे करून झाली, चहापत्ती घेतली आणि सॅफरन घेतला. माहेर ती डब्बी होती याची, आपली चुन्याची पंढरपूरची डब्बी असते, त्या दुकानावाला लय आवडली. तो बोलते मला एक गिफ्टच कर, मी बाबा खायला काढलेलं तर त्याला देऊन टाकली. आणि त्याने मला सॅफ्रॉन केसर दिला गिफ्ट. तो बोलतोय इकडचा केसर तुला गिफ्ट. मी तिकडे चहापत्ती घेत होतो, 40,000ला भेटली चहापत्ती 200 ग्रॅम आणि सॅफ्रॉन त्याने दिला गिफ्ट. मी त्याला तो दिला तर तो बोलतोय वेट तुला नेतो गिफ्ट. जातो घरी, जेवतो ना जरा आराम करतो. बाय.